आषाढी एकादशीनिमित्त आज आपण या ठिकाणी upvasache thalipith करणार आहोत, जे की करायला एकदम सोपे आहेत आणि चवीला पण खूप छान होतात आणि एकदम जाळीदार असे तयार होतात. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी या ठिकाणी एक ते दोन तास भिजवलेली एक वाटी भगर घेतलेली आहे. एक वाटी भगरसाठी एक छोटी वाटी मी या ठिकाणी साबुदाणा घेतलेला आहे. शाबू पण मी भिजवून घेतलेला आहे. आता दोन्ही आपण मिक्सरला छान बारीक करून घेऊयात. तर यामध्ये मी थोडेसे जिरे आणि हिरवी मिरची टाकणार आहे. तुमच्याकडे कोथिंबीर आणि जिरे खात असतील तर टाका, जर उपवासाला कोथिंबीर आणि जिरे खात नसताल तर टाकू नका, नुसते हिरव्या मिरच्या टाकून याला मिक्सरला बारीक करून घ्या. आता मिक्सरला आपण याला एकदम बारीक करून घेणार आहोत. तर बघा, एकदम बारीक केलेलं आहे. एकदम बारीक असं झालं की आता आपण याला एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता याला भांड्यामध्ये काढून घेतलं की याच्यामध्ये मीठ आणि शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा. शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळं याला छान चव येते, त्यामुळं शेंगदाण्याचा कूट हा जास्त वापरायचा, त्यामुळे ते एकदम चवदार होतात. आणि मी या ठिकाणी आता हे उपवासाचं जे मीठ असतं ना आपलं, ते मीठ मी या ठिकाणी टाकून घेतलेलं आहे. आता याला छान आपण एकजीव करून घेऊयात. आपण मिक्सरमध्ये कूट का नाही टाकलं, तर मिक्सरमध्ये जर आपण बारीक करताना कूट टाकलं असतं तर ते एकदम बारीक झालं असतं, मग त्याची चव आली नसती. असं टाकल्यानंतर ते थोडं मोठं मोठं राहतं, तर त्याची चव थालीपीठला खूप छान लागते. आता ह्याला छान एकजीव करून घेऊयात आणि आपण आता पाच मिनिट ह्याला रेस्ट देऊन थालीपीठ करायला घेऊयात. तर बघा, पाच मिनिटानंतर आपलं आता पीठ तयार झालेलं आहे. आता आपला साधा तवा घ्यायचा, याला नॉनस्टिक तव्याची गरज नाही. थोडंसं तेल किंवा तूप उपवासाचं टाकून घ्यायचं आणि चमच्यानी तुम्हाला हवे त्या आकारमध्ये याला करून घ्यायचं. आता हे छान पसरून झालं की एका मिनिटांनी थोडंसं साईडनी तेल सोडून घ्यायचं, म्हणजे ते पलटण्यासाठी आपल्याला सोपं जातं. आता साईडने थोडंसं तेल सोडलं की बघा मी तुम्हाला पलटून दाखवते. एकदम सहज असं पलटलं जातं, अजिबात तव्याला चिटकत नाही. आणि जाळी बघा किती छान पडलेली आहे, एकदम छान जाळीदार तयार होतात. भगरला काही काही भागामध्ये varai असं देखील म्हणतात, तर आमच्याकडे याला भगर म्हणतात. आणि विशेष म्हणजे हे थंड जरी झाले तरी पण चवीला एकदम छान लागतात. असं नाही की गरमच चवदार लागतात, थंड झाल्यानंतर सुद्धा तुम्ही खाऊ शकता याला. आणि करायला पण खूप सोपे आहेत. फक्त शाबू घेताना ना प्रमाण सांगितलं तसं खूप जास्त शाबू घ्यायचा नाही. तर बघा आपले या ठिकाणी आता तयार झालेले आहेत. मी तुम्हाला एक वेळेस जाळी दाखवते. खूप छान जाळी पडलेली आहे आणि चवीला पण खूप छान लागतात. तुम्ही दह्यासोबतसुद्धा खाऊ शकता किंवा नुसतेसुद्धा खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा.